नमस्कार मित्रांनो, पाहूयात लक्ष्मी निवास मालिकेतील संतोषची खरी कहाणी. संतोषचं खरं नाव आहे निखिल राजेशिर्के. निखिलचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे एकोणचाळीस वर्ष. निखिल यांनी बालमोहन विद्यामंदिर शाळा दादर येथे शालेय शिक्षण घेतलं. एल आर पी आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय सांगली, महाराष्ट्र येथून त्यांनी कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं. निखिल यांनी आयुर्वेदाचा अभ्यास केला आहे. निखिल यांनी अनेक नाट्यनिर्मितींमध्ये काम केलं आहे. दोन हजार सोळाच्या मराठी नाट्य नाटक स्ट्रॉबेरीमध्ये त्यांनी अमितची भूमिका केली होती. अजूनही बरसात आहेमध्ये निखिल यांनी दिवानची भूमिका केली होती. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यातूनच ते प्रसिद्धी झोतात आले. निखिल यांचे आई-बाबा. निखिल हे विवाहित आहेत. निखिल यांची पत्नी चैत्राली मोरे. तर मित्रांनो, तुम्हाला निखिल राजेशिर्के म्हणजेच संतोषची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.